महिलांनो, याच ठिकाणी तुम्हाला एवढ्या स्वस्त आणि सुंदर कुर्तींचं कलेक्शन खूपच प्रीमियम क्वालिटी मध्ये या ठिकाणी मिळत असतं. आपण कुर्त्या वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघत असतो आणि जे नवीन ट्रेंडिंग डिझाईन्स येतात ते तुम्ही बघत नाही, पण ते तुम्हाला नवीन डिझाईन आणि पॅटर्न फक्त आणि फक्त हेच प्लॅटफॉर्म देणार आहे. म्हणून एवढे सुंदर कलेक्शन आणले आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला बिझनेस नसेल करायचा ना, तर व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की चला आज तर आम्ही बिझनेस करणारच आहोत. तर महिलांनो, तुमच्यासाठी खूपच छान या ठिकाणी कुर्तींचं कलेक्शन मिळतं. कुर्तीचं काउंटरची जी स्टार्टिंग प्राइस आहे ती फक्त एकोणऐंशी रुपयापासून असणार आहे. पण या ठिकाणी थ्री पीसचं कलेक्शन, त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्ट्याचं कलेक्शन मिळत असतं. फक्त दोनशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. मग जशी क्वालिटी वाढणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेंज मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता, प्रॉपर तुम्हाला या कुर्तीमध्ये हँडवर्कचं काम मिळणार आहे. सिम्पल आहे, सोबर आहे, खूपच छान आहे. बघा, प्रत्येकाची टेस्ट आणि प्रत्येकाचा आवड निवड वेगवेगळी असते. आपण याचा दुपट्टा बघणार आहोत. वन साइड दुपट्टा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण डिजिटलचा तुम्हाला याच्यामध्ये कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. बघा, काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवलं ना तर महिलांना पण थोडा इंटरेस्ट येतो. आपल्या ज्या दुकानात जेव्हा महिला येतात ना तेव्हा पण त्यांना असं वाटतं गरीबा छान छान कलेक्शन आहे. नेमकं त्यांना असं झालं पाहिजे की त्यांनी कुठलं कलेक्शन चूज करायचं आणि कुठलं घ्यायचं, कुठलं ठेवायचं, त्यांना खूप मोठा प्रश्न झाला पाहिजे. तुम्हाला एवढी व्हरायटीज मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. अजून तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूप सुंदर. यावर तुम्ही बघू शकता नेक पॅटर्न मध्ये छानपैकी तुम्हाला याच्यात मिरर वर्क मिळणार आहे. आणि मेन म्हणजे काय असतं, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सायझेस आहे, कपडा आहे, स्टिचिंग आहे, प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी फिनिशिंग सोबत मिळत असतं. जसं तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यामध्ये तुम्हाला अस्तर मिळणार आहे प्रॉपर. म्हणजे बऱ्याच महिलांना कसं असतं, जर त्या स्टिच करायला गेले तर अस्तरचे त्यांना वेगळे पैसे द्यावे लागतात, पण नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड पूर्ण सेटअप तुम्हाला याच्यात जे आहे कुर्तीचं त्याच्यामध्ये टू पीस थ्री पीस असं मिळून जाणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, यामध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे, मॅचिंग आहे, म्हणजे रनिंगच तुम्हाला दुपट्टा या ठिकाणी मिळून जाणार आहे. बघा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवली तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. हे त्याच्या बॉटमचं कॉन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी मिळतात. आता राहिला विषय व्यवसाय कसा करायचा, तर व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला याच ठिकाणी यायचंय. मग तुम्हाला पूर्ण डिटेल्स अजमेरा फॅशनचे जे सेल्स पर्सन असतात प्रॉपर लँग्वेज प्रमाणे त्या पद्धतीने तुम्हाला ते सर्व गोष्टी समजत असतात. आणि महिलांना कसं असतं की नेमकं एवढे पैसे गुंतवायचे आणि दोन महिन्यात व्यवसाय बंद करायचा, मग त्याला काही अर्थ नाहीये. थोडं तुम्हाला संयम ठेवावं लागेल, थोडं तुम्हाला थांबावं लागेल की आपला व्यवसाय आपण नवीन काय करू शकतो. पंचवीस हजाराचे जर तुम्हाला पन्नास एक लाख असे जर बनवायचे असतील तर थोडंसं तुम्हाला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. व्यवसायात उतार चढ होणं हे नॉर्मलच आहे. म्हणजे बघा, आता जे मोठे मोठे व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा असंच केलेलं आहे की काय करतात ते थोडे दिवस थांबतात, काहीतरी म्हणजे ते ट्रिक आयडिया यूज करत असतात की आपला व्यवसाय कसा स्टार्ट होईल आणि स्टार्ट झाल्यानंतर तो कसा पळेल. तर या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर ते सुद्धा आयडिया दिले जातात. जसं तुम्हाला मी रॅन्डमली एक एक कलेक्शन दाखवते ना, तर तुम्हाला ही असे सुंदर कलेक्शन ठेवायचे. बघा, सर्वांना छान आणि सुंदर कलेक्शन आवडत असतात, तर तुम्ही सुद्धा आपल्या कस्टमरच्या चॉईसच्या हिशोबाने ठेवू शकता. आणि बऱ्याच महिलांना माहिती असतं की आपल्या एरियामध्ये कशा महिला जे ड्रेसेस आहे, कुर्त्या आहेत त्या वेअर करत असतात. तर तुम्हाला तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणातून कलेक्शन परचेस करू शकता. जसं तुम्ही हे बघत आहात ना, ब्लॅक कलरचं आहे आणि यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन मिळून जाणार आहे. असेच तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. कुठलीही व्हरायटीज डिमांड केली महिलेने तर तुम्ही लगेच महिलांना दाखवू शकता की घ्या, माझ्याकडे ही सुद्धा व्हरायटी तुम्हाला एकदम स्वस्तात मिळते. बघा, स्वस्ताच्या चक्रामध्ये महिला काय करतात, क्वालिटी नाही घेत, तर तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी सुद्धा स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळून जाते. हे बघू शकता, फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला टाय पॅटर्न सोबत तुम्हाला ही कुर्ती मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा आणि बॉटमचं कलेक्शन मिळणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला मी म्हटली की दोनशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला थ्री पीसचं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. आता दुसरा अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, खूपच सुंदर आहे. हे पॅटर्न्स तुम्हालाही माहिती, मलाही माहिती, पण तुम्ही मला नक्कीच कमेंट करा. मला कन्फर्म करायचंय की आपले व्ह्युअर्स लोकांना या पॅटर्नचं नाव माहिती आहे का नाही, तर तुम्हाला कमेंट करायचं आहे की या कुर्तीचं काय पॅटर्न असणार आहे. आणि जास्त ट्रेंडिंग मिशो, अमेझॉन याच्यावर बी जास्त ट्रेंडिंग चालत आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर याच्यावर तुम्हाला फ्लेअर सुद्धा मिळणार आहे. पॅटर्न नक्कीच लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घ्या आणि मला कमेंट मध्ये सांगा की या ठिकाणी हे पॅटर्न कुठला आहे आणि याची प्राइस सुद्धा तुम्हाला कमेंट मध्ये नक्कीच आम्ही सांगणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.